ओ काका, चालता का?
अ, चालतो रे बाबा, पण पैसे किती घेतं बोलत ते सांग भाऊ. अ, कसं पैशात नाही आपण टंटा नाही म्हटलं, सांग पैसे किती घेतं?
काय काका, पैशासाठी घेन घेन झिन झिन लावता काय? चाललो मी तिकडे चालला. काय द्या वीस रुपये द्या म्हटलं.
अबे दोन किलोमीटर नाही ते बरोबर, त्याच्यापेक्षा पैदल चाल पुरते का मला? हा बा वीस रुपये देत नाही रे बाबा, पाच रुपये देतो म्हटलं, पाच रुपये जमते का?
काय रस्त्यावर पडले का डोक्यावर पडले म्हटलं, काय समजून आलं म्हटलं तुमचं एवढं भिन भिन. अरे वीस रुपये नाहीत राजा, जाऊ द्या द्या पंधरा रुपये जा जा तिकडे.
पंधरा का हजार बाबा, पंधरा लय झालं ना मग काय तर मॅड झाला का तू? अबा भाऊ पाच रुपये देतो म्हटलं, कसं भाऊ चालतं का? बसू का म्हटलं ऑटोत? पाच रुपये देतो भाऊ, पाच रुपये. अरे एक रुपया पण शिल्लक देत नाही. हा सांगू राहिलो, बसू का?
पाच रुपये राहू द्या हो, राजा म्हटलं पाच रुपये काय होते, काय करू मी पाच रुपये चॉकलेट हो का दुसरं काय? हो, राजा म्हटलं येऊ नका म्हटलं, या पैदल या पैदल.
अरे हो ना बाबा, मग तुला थांबलं तुला थांबवलं कोण? तूच बोललो बा मले चालता का बसता का, मग काय तुम्ही तर पैदल येतो का? अ, जा भाऊ पाच रुपये देतो म्हटलं, पाच रुपयाच्या मत असेल तर सांग, नाही तर जाय तिकडे भाऊ. आता लवकर किक मार, लवकर दिले, ह, लवकर जा, तू निघ, ह, थांबू नको इथं.
काय काका एवढा कंजूसपणा पाहिजे का? दहा रुपये वीस रुपयासाठी एवढं लांब यायला पुरते का? पाहा किती लांब आहे ते चौक, काही बसलं आपलं. जाऊ द्या, मी काय म्हणतो पाच रुपये नाही सहा रुपये पण डायरेक्ट दहा रुपये देऊन टाका. कसं टन टन बसा येतो नाही, या बसा.
हा हा पाच रुपयाच्या वर एक रुपया देत नाही हो. हो सांगू राहिला तुले, पाच रुपये देतं का बसू का ऑटोत सांग तू पहिले.
नाही बा पाच रुपये काय मला काय, हं हं काही नाही बा, दहा रुपये द्या द्या. चाललो मी ना, चाललो हा चाललो चाललो.
हम्म हम्म जा जा भाऊ, तू तू माना निघाला लागू राहिला. हो जा जा, ये तुम्ही पैदल, ये तुम्ही पैदल. हो हो चाल जा जा लवकर जा.
जाऊ दे बा, न्यायलाच पुरत नाही का, लय भारी आहे. बरं ठीक आहे ठीक आहे, काही आपला काही विषय नाही. हा, चालू आपण कसं आपलं कसं, बरं ठीक आहे ठीक आहे, ओके ओके.
मस्त लगा दहा रुपये घेते आणि वीस रुपये घेते. अबे हायस किती लांबलं का? अ, जाय रे, हो, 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 जाय जा. काय सकाळी सकाळी या माणसाचं तोंड पाहिलं माय भिंत, आता दिवस कसा जातील कसा नाही, आलं वाटते फुकट खाऊ कुठचं. अरे राम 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 राम.
काय राजा कुठं जाता तुम्ही, काही समजत नाही बा मला. मी काय म्हणतो, काय नाश्ता पाणी काय खाऊ घाला ना, काय राजा असं असते का?
अरे नाश्ता पाणी अबे इकडे दहा दहा पाच रुपयासाठी भांडणं करतो मी लोकांसंग, हे बसू राहिलं नाश्ता खाऊ घाला. अरे हो अबे नाश्ता का नाश्ता काय सर वा काय खायला का काम काम बे काम. अरे अच्छा माय भिंत पैसे नाही आणले गड्या म्या.
बा प्रत्येक वेळ तो असंच आहे वा, पैसे नाही आणले, पैसेच नाही आणले. अबे कधीतरी तुझ्याजवळ पैसे राहते का? अं, जाऊ दे, मी काय म्हणतो, चाल मग चहा पाच घर एकदा. ह कसं लय झालं बा आता, एकदा बदला नाश्ता खाऊ घातला नाही, माझ्याकडून किती खाल्ला तो, हा किती खाल्लं का त्या दिवशी तुले हॉटेल भागी शिरून नेलं मी, हा पोटभर जेवून घातलं तुले मी मटन, हा, आता तुला काय असं करतं का?
हो का काढलं का मग खाणं शेवटी? ह, शेवटी तू खाणंच काढलं वा, किती खाल्लं किती नाही ते. एक काम करणं वा, एवढे उपकार केले कशाला? मी काय म्हणतो एवढे उपकार केले कशाले, मला कशाला नेलं तो हॉटेलवर, कशाला मला जेवू घातलं? अबा हो उपकार मानत नाही म्हटलं मी, सांगू राहिलो तुले, मी तुला एक रुपया खाऊ घालत नाही. काय म्हणतो तू?
अरे बापरे, म्हणजे तू चहा पाजू घालत नाही का आता? अबे एक कट चहा.
हा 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 याच्यानंतर संपर्कच नाही होतो माया, अ, संपर्क भाऊ तू खाणं काढता का तू? तू म्हणतो जेवढं जेवू घातलं तेवढं जेवू घातलं, काय बोला तुला आता? अ, भाऊ सर म्हटलं मला कामाला आहे सर, तू बाजूला साईडला साईडला.
अरे मियाँ वो चला गया का वो कुर्ता वाला आदमी? हो हो गया ना, वो अभी भांडण करके गया मेरे साथ.
अच्छा, झगड़ा करके? अ, बहुत कंजूस आदमी हो, मेरे पैसे नहीं दिए उसने. क्या बात कर रहा है, इतना कंजूस है क्या? अरे वाह, मैंने उसको ना भाग्यश्री में ले गया था भाई उसको खाने खाने के लिए. मुझे लगा कुछ ना कुछ खिलाएंगा भाई, कुछ नहीं खिलाया उसने मुझे. एक चाय कट एक कट चाय भी नहीं पिलाया उसने मुझे. क्या बता, बहुत कंजूस है यार. अरे भाई मियाँ, उसके पीछे क्यों पड़ रहे हो आप? बहुत कंजूस आदमी हो, एक रुपया भी देता नहीं शिल्लक भाई. ब, ब, मेरे पैसे कब देता क्या पता भाई. अभी मुझे दिखा, ब- ब- आ गया था, गायब हो गया. बहुत कंजूस आदमी हो. हाँ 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 बहुत है भाई. अ, सच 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 बताया तूने. हाँ हाँ, सही है, सही है.
काय काका राजा, तुम्ही असे काहून करू राहिले? तुम्ही खरं सांगा ना बुवा. मी मी दुकान बंद करू का सांगा मला पहिले आता. काय राजा माय पैसे द्या ना तुम्ही. दोन तीन हजार रुपये उधारी होऊ राहिले. काय म्हणजे सामान आणू का नाही म्हटलं हे ना समजायला मला. हे आलं पैसे मागायले. अब जिकडे तिकडे निरा पैसेच पैसे करता. मला पैसे दे, मला पैसे दे. अरे बा, दिले ना ते पैसे दोनशे रुपये. काय तर मागा मागा लागू राहिला तू सतरा सतरा खेप. काय किती दोनशे रुपये? अरे ते वरचे दिले ना तुम्ही ना तीन हजार दोनशे रुपये तुमच्यावर उधारी होती ना. तुम्ही ना फक्त दोनशे रुपये दिले, बाकीचे तीन हजार कुठं दिले? अरे देतो ना, काय नाही, मी का चाललो का कुठं? मी मी चाललो का कुठं? काही झालं का? देतो ना ते तीन हजार रुपये. होऊ दे ना जराशे चार हजार रुपये देऊन टाकतो सगळे पैसे एक खट्ट्या. एक खट्ट्या नाही पाहिजे मला मला जरा जरा द्या, पण पण द्या. अं, द्या दोनशे दोनशे द्या, दोन अं, तीनशे तीनशे द्या, पण मला कसे जरा जरा करून द्या. एक खट्ट्या मला पैसे पाहिजेच नाही आता. अं, द्या पटकन. अं, नसतं हो ना, देतो ना. काय लागा तुम्ही चिलचिल करता बरं? काय लागा एवढं असते का? एवढं मरते का कोणी पैशासाठी? अबे एवढं माणसानं कसं जिंदगीत कसं जगा माणसानं, असं पैसा पैसा नाही करा माणसानं. आम्ही नाही पैसा पैसा करत, तू पैसा पैसा करतो का? तर दहा रुपये सोडत नाही. हो का? बरं मी काय म्हणतो, तुम्ही कशाला आले? अरे हो रे, लक्षात नाही आलं तुला बोलता बोलता. मी काय म्हणतो, तू एक डेटॉलचं साबण दे. हं, लय दिवस झाले ती बाई निरा चिलचिल करू राहिली. आणि दुसरी गोष्ट, आपला साखर दे अर्धा किलो. अं, घरी साखरच नाही तर म्हणते. काय बा निरा निरा चिलचिल करता निरा बाया पण अशा आहेत, काय बोला बा, निरा पैसा पैसा करता का समजत नाही मला. जाऊ दे, देऊन टाकू आपलं एवढं. हं, ते उधार लिहून टाकतो. अरे बा, हे तर पैसे देऊन टाकायचे होते ते तुमचे सरळ सरळ तीन हजार रुपये नंतर जाता मला. या- याचं तर नील करायचं तुम्ही ना. आता हे पण तुम्ही ना उधारी येऊन येऊ राहिले. काय राजा, कुठून न्या राजा तुम्हाला? अबे देतो ना पैसे, का मरू राहिला का पैशासाठी लागा? निरा पैसा पैसा करता लागा. अं, देतो देतो, देऊन टाक लवकर पटकन. हा, टाइमपास करू नको. बरं हो, दे जा. हं.
आता आले का तुम्ही? एक काम करा होतं ना, या आता संध्याकाळी हो, चार पाच वाजता. जाऊ द्या, द्या म्हटलं साबण आणा म्हटलं कपडे धुवायचं.
साबण अहो आता झाले ना एक हप्ता. काय हो बिचारे, आता चार पाच दिवस झाले ना, आता तर साबण आणलं होतं.
बाई बापा, हे माणूस तर काही बाप्पा, कधी आणलं तुम्ही ना? आ, तुम्हाला माहिती नाही कधी आणलं ते? कधी आणलं होतं बरं?
आता हा चार दिवस झाले नाही बरोबर. एवढ्या लवकर साबण पाहिजे कपडे धुवायचं? काय तू का खेळू राहिली काय साबणा संग? एवढं लागते का साबण?
अरे बाबा, काय माणूस आहे काय बाबा, किती दिवस झाले त्या गोष्टीले, कधी आणलं तुम्ही ना साबण ते? हा बाबा, कसंच करा समजत नाही बा म्हणजे. अबे, हे कपडे कसे धुवून आता सांगा बरं तुम्ही मला, कपडे कसे धुवून म्हटलं आता?
अहो काय सांगतो तुला, जरा जरा काय करायचं, कपडे धरायचे, त्यातनी पाणी टाकायचं, गडे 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 करायचं, जाय तिकडे वाढू घालायचे. एवढं कोण पाहते आपल्याला?
ए, काय समजत नाही बा मला, एवढं कंजूस हो ना बाबा, एवढं एवढं म्हटलं तुम्हाला हे साबण आणायला हे उरलं का? हा बाबा, काय माणूस आहे काय नाही समजत नाही बा मला.
नाही म्हणजे आता काय अब जे आहे ते आहे बुवा, एवढं एवढं लागते का साबण? मग काय पागल झाली का तू? डोक्यावर पडली होती का? हा, एवढं लागते का साबण? हं, द- दोन दोन दिवसानंतर साबण पाहिजे, हा, साखर पाहिजे. हा काय बाबा पाहिजे का काय तू? हा, पैसा नासोडा करते ना. हा.
राहू दे बाबा, राहू दे, हा, राहू दे.
नाही नाही राहू द्या ते, जाऊ दे ते साबणाचा विषय जाऊ दे म्हटलं. ते घरातील लाईटा बा किती आता, एक दोन तीन, बापा बापा किती लाईटा बा किती चालू आहेत. एवढे लाईट असतं का? बिल कोण भरते? मी भरते का तू भरतं?
हो, एकच लाईट चालू आहे ना, एक आणि दोन करू राहिले, एकच लाईट आहे ना आपल्या घरात नाही का? दहा पंधरा लाईट लावते तुम्ही ना.
राहू दे तिकडे खड्ड्यात नाही. मी काय म्हणतो तुला हजार कॅप सांगितलं मी, घरात नाही तू आता आहे ना, तू चालली तिकडे कपडे धुवाले, मग लाईट बंद करून जायचं. कसं झाडाला पैसे लागले नाहीत ना, पैसे कसे झाडाला लागले नाहीत ना, लाईट बंद करून जायचं. हजार खेप सांगितलं तुला मी, पण तू कशी काढणार गोष्ट घेतच नाही. इकडे मी पाच पाच रुपयासाठी मला पैदल जातो, ऑटो ऑटोत बसत नाही मी, ऑटोत नाही. लोक मला इकडे नाश्ता खावा नाश्ता खावा, त्यांना मी चहा नाही पाजत, आणि तू इकडे बाबा साबण द्या, लाईट चालू करून चालली तिकडे. बरं आहे बाबा तुमचं, म्हणजे पैसे कोण भरते मला हे समजत नाही. पैसा झाडाला लागला का? उठलं सुटलं मी इकडे एक एक रुपयासाठी पाहू राहिलो.
अरे हो ना, मग तुमचं बरोबर आहे, पण एवढं पण बारीक नाही पाहत माणसानं. मग का माणसानं काय लाईटच नाही लावायची आता घरात नाही?
असं आला राग तुम्हाला नाही का, असं असं होते तुमचं नाही, तुम्हाला काही गैरसमज राहिला, दुसरं काहीच नाही वाटत तुम्हाला. काय वाटते लाईट आहे तर लाईट लावा. काय बाबा तुला हजार खेप सांगितलं मी आता. याच्यानंतर बाबा असं तो तोंडाला तोंड नाही द्यायचं, सांगू राहिलो तुला, मुस्काडच फोडेल ते नसतं. इकडे एक एक रुपयासाठी पाहू राहिलं, हे बसलेले काय झांबल झुंबल करत, असं बोलते तसं बोलते. ते पटकन ते बटन बंद कर आणि चाल तिकडे.
मामा झालं ना सगळं ओके, डील ओके.
ओ बाबा डील ओके वाले, तू आहे भंगारवाला. सामान घेतलं तुला लोखंड गिकन सबन हिशोब किती झाला? तीनशे दोन रुपये झाले. तुला किती दिले मला पैसे? तीनशे रुपये. बाकीचे दोन रुपये कुठं?
काय दोन रुपये कुठं? हो मामा बरोबर झाले ना, तीनशे दोन रुपये झाले. तुम्हाला तीनशे रुपये देऊन टाकले, वरचे दोन रुपये मी ठेवतो. आ, एवढं पाहा लागते का बारीक आता?
अ बारीकवाले आहे अबे भंगार माय बिन दोघं खाऊ ना तू. माय वरचे दोन रुपये काय करतो म्हटलं ते ते दोन रुपये देऊन टाक बाबा, माझा जीव लागत नाही. ते वरचे दोन रुपये देऊन टाक म्हटलं मला.
अ, दिले असते मामा, पण काय आता तुम्हाला सांगा काय, अ, दोन रुपये चिल्लर नाही माझ्याजवळ. सांगा बरं आता काय करा, जाऊ दे ना तिकडे. कुठं दोन रुपये एक रुपये दोन रुपयात बसता, दोन रुपये असतात. चला ठीक बा, पाच आहे दहा आहे काही मग वाटलं असतं बघ काही ना काही, फक्त दोन रुपये आहेत ना.
अरे बाबा दोन रुपये म्हणजे बापा बापा दोनशे रुपये झाले माझ्यासाठी. दोनशे रुपये कधी देतो पैसे भाऊ आपले? दोनशे रुपये हा कधी देतो?
अबे बापा हे माणूस आहे काय, दोन रुपये झाले दोनशे रुपये गेला वाटते. हो बाबा दोन रुपये झाले म्हटलं तुमचे. काय बाबा आता पैसे नाहीत म्हणून सांगा, नाही तर दिले असते, आता फेकले असते तुम्ही तोंडावर.
झोमला का भाऊ तुला दोनशे रुपये म्हटलं तर कसं झोमली? मला पण झोमलं भाऊ, दोन रुपये दिले नाही तुला. लवकर ते एक रुपया सांगू नको, दोन रुपये सांगू नको मला, माया दोन रुपये देऊन टाक भाऊ. हा ते तू जाय ते भीक मागा काय करते ते मला सांगू नको, माया माया दोन दोन रुपये देऊन टाक भाऊ मला सांगू राहिलो. हे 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 ऑटो म्हटलं हे कुठं चालू कुठं जात नाही मी.
काय मामा तुम्ही दोन रुपयासाठी पुरं ऑटो हे करू राहिले, कशाला भांडण करू राहिले? दोन रुपये नाही तर मग सांगा, तुम्हाला दिले ना पैसे मी तीनशे रुपये, तीनशे दोन रुपये झालते ना हिशोब केल्यानंतर. दोन रुपये राहते ना आता, डबलच्या बाराने आल्यावर देतो बरोबर. काय डोकं खाऊ नका बरं तुम्ही.
अ भंटल वाण्याच्या तुझ्या पुढे का डोकं फोडू का मी? केस पान कसे आहेत ते का काय बोला तुला आता ते मला सांगू नको. तो घेतलं ना भाऊ सगळं, एक रुपया सोडून ना तो ते दोन रुपये देऊन टाक म्हटलं माहिती, तीनशे दोन रुपये झाले ना, फक्त मग तीनशे दिले, मग वरचे दोन रुपये देऊन टाक भाऊ. मी बा माडो खाऊ नको तू.
काय मामा दोन रुपयासाठी एवढे पावर राहिले राजा तुम्ही, म्हणजे काय बा? आम्ही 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 तुमच्यासारखे गरीबच आहे ना, आम्ही काय लय श्रीमंत आहे काय? हा, तुमच्यासारखेच आहे आम्ही. आता काय बाबा कसंच काय करावं, तुमचे दोन रुपये कुठून द्या ना आता, कुठं कुठं जा आम्ही आता, कुठं भीक मागा, काय करावं समजत नाही मला. दोन रुपये नाही तर डबलच्या भरानं आले की देतो ना काका मामा काका मामा.
काका म्हण, मामा म्हण, चुलता म्हण, चाकू म्हण, काही म्हणते, मला काय ते लाड नको लावू तू. तू दोन रुपये देऊन टाक भाऊ. सरळ सरळ हिशोब आहे. तीनशे दोन रुपये झाले ना, तीनशे दोन रुपये देऊन टाकायचे. हा मग जाय तिकडे. अ, लवकर दे पटकन ते, पटकन दे, दोन रुपये लवकर दे.
डॉन काय रे बा, ऑटो कोणाचा मारले?
माझ गाडी आहे म्हटलं ते. हा, काय झालं काय झालं?
काय लगा रस्त्यात लावला माझ्या ऑटो नाही मारला तिकडून. आणि काय झालं तुमचं हे काय गेलं?
काही नाही नाही मामाला म्हटलं तीनशे दोन रुपये झाले ते लोखंड गिकंड घेतलं माझ्याजवळून. अं, मी लोखंडवाला भंगारवाला, हा भंगारलेले भंगारलेले आहे आपलं. अं, तीनशे दोन रुपये झाले, अं, तीनशे दोन रुपये देऊन टाकले मी काकाले. अं, दोन रुपये मागून राहिले वरचे. सांगा बरं तुम्ही आता काय राजा काय बोला बरं आता.
अं, दोन रुपये मागू राहिलो का माणूस आहे का काय रे बा हे म्हणजे काही लका धंदे. अं, दोन रुपये मागू राहिला का रे?
महत्वाची गोष्ट ही नाही ना, दोन रुपये मागून राहिले. मी काही एक रुपये ठेवत नाही कोणाचा, पण माझ्याजवळ पैसेच नाही दोन रुपये. नाही दिलेच ना आता दोन रुपये पैसे मारले असते मी या मान- माणसाचे. मग काय तर माय बिन तर माणूस काय म्हणून राहिला, दोन रुपये दोन रुपयेच करू राहिला का मग बसून काय सांगा बरं तुम्ही. अं, तुमच्या गावातला माणूस आहे, जरा समजावून सांगा ना जरासं.
अरे बा मी काय समजावून सांगू, सकाळी पाच रुपयासाठी ते तीन किलोमीटर पैदल आलं. अं, हो का ते माणसाला आणि काल लागू राहिला बा तू. अं, ते मा- देऊन टाक रे बा तू, ते भीक मागा काय करतो, ते दोन रुपये मागते ते जाऊ दे त्यामुळे माणूस तुला कुठं. अं, ते मजाक नाही करत भूमी तुले, ते माणूस जरा डेंजरस आहे, ते दोन रुपये देऊन टाक लवकर.
ते झाली बा गलती, म्या बे बेफालतू घेतलं नाही. मला वाटतं आता लोखंड वापस करा माणसाले, पण काय आता दोन रुपये दिले काय त्या दोन रुपयासाठी एवढं बारीक नाही पाहिले ना. तुम्ही सांगा ना, गावातला माणूस आहे आणि तुम्ही आता असे म्हणून राहिले, मी काय बोला बरं. अ- असेल का तुमच्या तुमच्याजवळ दोन रुपये असेल तर देऊन टाका, नाही मी तुम्हाला देऊन टाकतो नंतर.
हो बाबा काय म्हटलं ते हा भाऊ सांगू राहिलो तुला दोन रुपये देणार बा तू काऊन असा करू राहिला भाऊ? अ, मा मा काऊन तू अरे हे ढिलं ढाला करू राहिला?
अ, भाऊ राजा म्हटलं मी तर तुम्हाला दोन रुपये द्यायचे, अं, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
अं, बरं ठीक आहे, तुझं तर का हा, तर तुमच्या दोघांना कोणी द्या, पण मला माझ्या दोन रुपये देऊन टाका. कसं अ, हिशोब कसं आपला सरळ सरळ आहे. अ, द्या लवकर.
काय कंजूस माणूस आहे रे बा.